माझ्या शिवबार माझ्या राजा.
तरर झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरर गणपती माझा नाचत आला.
अशा असणाऱ्या गणेशाचं त्या ठिकाणी प्रगाट्य झालं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
आणि अशा असणाऱ्या भगवान गणेश गणेशाचं त्या ठिकाणी प्रगट्य झालं. आणि प्रगट्य झाल्याच्या नंतर हा असणारा परमात्मा शिव परमात्मा त्या ठिकाणी समाधीतून त्या ठिकाणी जागृत अवस्थेवरती आले आणि शिव परमात्मा आपल्या घरी यायला निघाले. घरी येत असताना म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या दारातून प्रवेश करतात. त्यावेळेला या मयुरेशाला, या गणपतीला काय केलं तर आई साहेबानं, पार्वती मातेनं दाराच्या समोर बसून ठेवलं होतं. म्हणे हे पहा गणेशा, मी स्नानाकरता जाते आहे, तू दारात बसून राहायचं. कोणी जर आलं तर त्याला सांगायचं माझ्या असणाऱ्या मातोश्री स्नानगृहामध्ये गेलेल्या आहेत, तुम्ही घरात प्रवेश करायचा नाही. कोणी जरी आलं तर त्याला आत प्रवेश करू द्यायचा नाही. असं म्हटल्याच्या नंतर बरं माते चालेल त्या ठिकाणी असं म्हणून त्या असणाऱ्या मयुरेशानं, त्या गणेश गणेशानं, त्या परमात्म्यानं त्या ठिकाणी दारावरती थांबला. परंतु शिवजींची समाधी त्या ठिकाणी पूर्ण झाली आणि शिवजी आता त्या ठिकाणी घरी आल्याच्या नंतर दारात पाहिलं, सोबतीला नंदी आहेत, शिवगण आहेत, सर्वजण त्या ठिकाणी भगवान शंकराच्या सोबतीला आलेले आहेत. पण घरामध्ये असणारा त्या असणाऱ्या त्यांच्या महलामध्ये प्रवेश आता गणपती निवासस्थानामध्ये त्या ठिकाणी गणपती प्रवेश करू देत नाहीये. आडावलं, असे हात केले, म्हणे तुम्हाला आत जाता येणार नाही, तुम्ही कोण आहात? त्यानंतर शंकर परमात्मा बोलू लागले, अरे माझ्याच घरात जाण्याकरता, माझ्या महालात जाण्याकरता, माझ्या निवास स्थानात जाण्याकरता तुम्हाला थांबतोयस थांबवतोयस असं बोलल्याच्या नंतर गणपती बाप्पा सांगतात, माझी माता, माझ्या मातोश्री या ठिकाणी स्नानगृहामध्ये गेलेले आहेत, त्यांचा मला आदेश आहे आणि त्यांचा आदेश मोडून मला कोणालाही घरात पाठवता येणार नाही.
शिवगणांना सांगितलं, अरे ऐकतं का नाही रे हे कार्ट, पहा याच्याकडं. अगोदर समजून सांगण्याचा प्रयत्न केला. क्रोधावले शिवजी, शिवगणांचा निपात केला. शिवगण त्या ठिकाणी काही मूर्छित पडू लागले. एवढी असणारी शक्ती गणपतीमध्ये होती, त्या मयुरेशामध्ये होती. त्यानंतर पुढे शिवगण मूर्छित पडू लागले. स्वतः शिवजीनं आपला असणारा त्रिशूळ हातात घेतलं आणि जो नुकताच प्रकट झालेला आहे पार्वतीच्या तेजापासून, त्या असणाऱ्या ओटीपासून त्या मयुरेशाचं मस्तक असणारं छाटलं. विजाचा कडकडाट होऊ लागला. त्या ठिकाणी प्रलयंकर, आता प्रलय होतोय की काय जगाचा, हे महादेवाचं अकराळ विक्राळ असणारा क्रोध वाढला गेला. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या असणाऱ्या जगजननी जगदंबा भवानीच्या कानावरती त्या ठिकाणी वार्ता गेली की मयुरेशाचं मुंडकं उडवण्यात आलंय. क्रोधायमान झाली आणि वेगवेगळ्या रूपामध्ये प्रकट होऊ लागली. लाल डोळे केले आणि ती असणारी भवानी त्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपामध्ये प्रवेश करून गेली आणि त्या ठिकाणी बोलते, माझा पुत्र, माझा पुत्र, माझ्या पुत्राला त्या ठिकाणी तुम्ही गतप्राण केलं, त्याचा शिरछेद केला, मी आता मी आता ही सृष्टी ठेवत नाही असं बोलायला लागल्याच्या नंतर शिवजीनं त्या ठिकाणी बऱ्याचशा असणाऱ्या शिवगणानं समजूत समजूत त्या ठिकाणी काढायला सुरुवात केली. त्या असणाऱ्या परांबेला, जगदंबेला, राजराजेश्वरीला, भवानी आईला शांत केलं, शिव परमात्म्याला शांत केलं आणि दोघांनाही शांत केल्याच्या नंतर बराच वेळ विचार करू लागले. होऊ नये ते घडलं, त्यानं मला आत प्रवेश करू दिला नाही, नव्हे नव्हे तर शिवगण मूर्छित केलेत, मग मी काय करायला पाहिजे होतं पार्वती, मी जे केलं ते योग्य आहे, असं शिव पार्वतीचा त्या ठिकाणी संवाद आहे. पुढे रात्रीची वेळ त्या ठिकाणी रात्र झाली तरी देखील निर्णय लागत नव्हता. मग शिवजीनं शेवटी सांगितलं, जा आता काय करा, जो असणारा जंगलामध्ये जा, जो असणारा पशु त्या ठिकाणी असेल त्या पशुची असणारी मान उडवा आणि ती मान घेऊन इथपर्यंत या. आपण उडवलेल्या या मयुरेशाच्या झाडावरती नव्यानं एक असणारी मान लावू, त्याला शिर लावू. मग शोध करता जंगलामध्ये गेले. बराचसा असणारा चंद्र असा वर आला होता, तोपर्यंत कोणाला अन्न पाणी काहीच नव्हतं, सर्वांना उपवास घडला त्या दिवशी. आणि म्हणून जोपर्यंत चंद्र असा वर येत नाही तोपर्यंत आपण कशाचं व्रत करतो? चतुर्थीथ, बरोबर ना? चतुर्थी धरणारे दुपारा सोडतात का? सोमवार धरणारे कधी सोडतात? दुपारा आणि संध्याकाळी कधी पण सोडू शकता. तसं चतुर्थी धरणाऱ्याने दुपारा सोडली असं घडलं का? नाही. याचं कारण असं आहे, जोपर्यंत त्या असणाऱ्या भगवान शंकराचा दुसरा असणारा पुत्र मयुरेश्वर गणपती, त्याचं असणारं शिर, गजाचं असणारं शिर त्याच्या मस्तकावरती नेऊन ठेवलं, त्याच्या धडावरती नेऊन ठेवलं, त्या मस्तकाला चैतन्य प्राप्त झालं. गज म्हणजे हत्ती, हत्तीचं असणारी मान म्हणजेच नन, जी गजाची मान जो धारण करतो असा असणारा गजानन, अशा असणाऱ्या मयुरेशाला गणपती गजानन असं नाव प्राप्त झालं. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती आणि ज्या शिवाचा आपण आता चिंतन केलं त्या शिवाची आज जन्म तिथी आहे, ती म्हणजे माघ शुद्ध चतुर्दशी.
मोरया.
माघ शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी, माघ शुद्ध चतुर्दशी कोणता महिना चालू आहे? हा माघ महिना चालू आहे ना? हा माघ शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी त्या परमात्म्याची असणारी जयंती म्हणजेच जन्मदिवस. आणि आपल्या कथेमध्येही तोच असणारा कथा भाग या ठिकाणी आपल्याला श्रवण करायला मिळतोय. आपलं किती असणार पुण्य आहे, कारण की भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सतसंगम जलभदे पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोह मदांधकार नाशम विधाय हि तदोदयते विवेकः. आपल्या असणाऱ्या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश झाला त्यावेळेला आपल्याला सत्संग घडत असतो, साधू संतांची संगती प्राप्त होत असते. आणि हे श्रवणाला आपल्याला आलं, आपलं काहीतरी त्या ठिकाणी गत जन्माचं पुण्य असेल. तदा भागवतम लभेत जन्मांतरे भवेत पुण्यम, जन्म जन्मांतराचं पुण्य असेल तेव्हा आपल्याला हे पुराण, भागवत महापुराण असेल, शिवपुराण असेल, हे श्रवण करायला मिळतं. म्हणून अशा असणाऱ्या भगवान शिवाचा दुसरा पुत्र गणपती, आता हे दोघंही मोठे झाले. त्यानंतर हेच असणारं चतुर्थी व्रताची कथा ही सांगितली. त्याला दुसरं एक नाव प्राप्त झालं गजानन. आत्ता पाहिलं गजाची मान त्याच्या धडावरती लावली म्हणून गजानन. त्याच्यानंतर दुसरं नाव आहे लंबोदर, बरोबर? लंबोदर नाव आहे त्याला. लंबोदर म्हणजे लंबो म्हणजे मोठं आणि उदर म्हणजे पोट, ज्याचं मोठं असणारं पोट आहे असा असणारा लंबोदर.
आणि गजानन कशामुळे नाव पडलं ते आता श्रवण केलं. लंबोदर भगवान असणाऱ्या गणेशाचे कान मोठाले आहेत. कशासाठी? भक्तांच्या अर्जी, भक्तांचे जे काही प्रश्न असतील, भक्तांचे जे काही दुःख असेल ते ऐकण्यासाठी, भक्तांचं दुःख साठवण्यासाठी, ऐकलेलं सर्व साठवण्यासाठी त्याचं पोट असणारं मोठं आहे. त्यानंतर बुद्धीची देवता आहे, त्याला सारखा विचार काढायला भाग पाडतात कोण? आपण लोक. म्हणून तो सतत विचार करतोय. कसा? बारीक डोळे करून. पहा तुम्ही विचार करत असताना आपले डोळे कसे असतात? बारीक डोळे केलेले असतात आणि मग आपण विचार करत असतो. असा असणारा गणपती बाप्पा. आणि या गणपती तुम्ही म्हणाल मग आपल्याकडं दहा दिवसाचा जो उत्सव होतो, आपल्याकडं दहा दिवसाचा जो उत्सव होतो गणपती बाप्पाचा, तो कशामुळे होतो? तर तो असणारा उत्सव या कारणामुळे होतो. एकदा व्यास महर्षीनं गणपती बाप्पाला अठरा पुराण लिहिण्याच्या उद्देशानं बोलावून घेतलं. गणपती बाप्पाला अठरा पुराण लिहिण्याच्या उद्देशानं बोलावून घेतलं. आल्याच्या नंतर त्या ठिकाणी गणपती बाप्पाने लिहायला सुरुवात करावी. व्यास महर्षीने सांगावं, आपण लिहावं. त्या ठिकाणी व्यासांनी लिहावं, गणपती बाप्पानं, व्यासांनी सांगावं, गणपती बाप्पानं लिहावं. असं करत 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 अनेक असणारे पुराण निर्माण झाले, बरेचसे असणारे पुराण निर्माण झाले. आता गणपती बाप्पाला आला आळस. काल दोन सत्रामध्ये कथा झाली म्हणून मला आला आळस, बरं का, लागलं अंग सनसन करायला. आई साहेबाला म्हणलं माझे दुष्ट काढा, आणि त्यांनी काल दुष्ट काढली बघा माझी. तेव्हा मला दुसऱ्या सत्रात कथा करावीशी वाटली. पहिल्या सत्राची सुट्टी झाली की माझी दुष्ट काढली त्यांनी त्या ठिकाणी येऊन. म्हणून त्याच्यानंतर मग मी ज्या दुसऱ्या सत्रात कथेला बसलो तेव्हा मला थोडं फ्रेश वाटलं. तसं गणपती बाप्पा एवढे पुराण लिहिले, एवढे लिहिले, मग एका एका श्लोकाची संख्या आहे. या श्लो या महापुराणाच्या श्लोकाची संख्या किती आहे? चोवीस हजार. श्रीमद भागवत महापुराणाच्या श्लोकाची संख्या आहे अठरा हजार, दहा हजार, सव्वीस हजार अशा असणारे श्लोक आहेत. हरिवंश पुराणाचे श्लोक आहेत पंचवीस हजार आणि महाभारताचे श्लोक आहेत एक लाख. महाभारत आणि हरिवंश पुराण एकच होतं, त्याच्यामध्ये सव्वा लाख श्लोक होते. परंतु काही लोक व्यासदेवांना म्हणू लागले, म्हणले ते असणारे कौरव पांडवांचं युद्ध आहे, त्याच्यामध्ये तुम्ही भगवंताचं चरित्र का घातलं? म्हणजे ते चरित्र बाजूला काढा. मग महाभारतातल्या त्या ठिकाणी पंचवीस हजार श्लोक बाजूला केले आणि पंचवीस हजार श्लोक बाजूला केल्याच्या नंतर खाली जे एक लाख श्लोक शिल्लक राहिले त्या श्लोकाचं झालं महाभारत. आणि त्यानंतर जे पंचवीस हजार श्लोक आहेत त्याचं काय झालं तर हरिवंश पुराण. अशा प्रकारे एवढे असणारे ग्रंथाची निर्मिती केली. गणपती बाप्पा कदरले आणि म्हणू लागले, एवढले डोळे केले, बारीक डोळे केले गणपती बाप्पानं आणि सांगायला सुरुवात केली, मला का नाही ओ व्यास महर्षी ऐका ना, मला का नाही काय करा, मला आरामासाठी सुट्टी द्या. किती दिवसाची? दहा दिवसाची. किती? दहा दिवसाची सुट्टी मागितली. आणि अशी असणारी दहा दिवसाची सुट्टी गणपती बाप्पा आपल्याकडे जो दहा दिवस येतो तो कशाला येतो? कशाला येतो? आराम करायला येतो ना. व्यास महर्षीपासून लिखाण करून दमून थकून बिचारा आपल्याकडं आराम करायला येतो, झोपायला येतो. पण आपण त्याला आराम करू देतो का हो? सतत त्याच्या पुढं बावन नाथाची पोती चालू असती, बरोबर? किती? बावन नाथाची पोती. ते संपतय नाही संपतय की लगेच गॅदरिंग, लय जिम, डीजे, बरोबर ना? अशा पद्धतीनं आपण त्याला झोपू देत, त्याला आराम करू देत नाही. हा जो पर्वकाळ आहे हा कशामुळे आहे? तर गणपती बाप्पानं सुट्टी घेतलेला जो पर्वकाळ आहे म्हणजेच नरक चतुर्थी ते नरक चतुर्दशी असा असणारा हा दहा दिवसाचा कालखंड. आणि या दहा दिवसाच्या कालखंडामध्ये भगवान गणेश आपल्याकडं येत असतात. हेच असणारे गणेश आणि याच्या अगोदर ज्यांनी तारकासुराचा वध केला असे असणारे षडानन. षडानन म्हणजे सहा असणाऱ्या मानेचे, म्हणजे सहा असणाऱ्या शिराचे षडानन. असे षडानन कार्तिकेय भगवान या दोघांच्या असणाऱ्या लग्नाचा विषय समोर आला. म्हणजे आता पोरं मोठाले झालेत, यांचं लग्न करून टाकलं पाहिजे. मग अगोदर लग्न कुणाचं करावं? म्हणे गणपती असणारे लहान आहेत, त्यांचं नंतर करू. आणि हे षडानन म्हणजे कार्तिकेय मोठे आहेत, त्यांचं अगोदर करू. त्यावेळेला सहज बसले असताना एक असणारी त्या ठिकाणी काय केलं तर अट घातली. म्हणे शंकर आणि पार्वतीजी म्हणू लागले, जो असणारा पृथ्वी प्रदक्षिणा सात पृथ्वी प्रदक्षिणा करून अगोदर आमच्यापर्यंत येईल त्याचं लग्न अगोदर केलं जाईल.
अशी अट घातली. त्या ठिकाणी गणपती बाप्पानं कोणाला बोलावलं? उंदराला बोलावलं. आणि उंदराला बोलवल्याच्या नंतर इकडं षडाननानं कार्तिकेय भगवंतानं मोराला बोलावलं. एक मोरावरती विराजमान आहे तर दुसरा उंदरावरती विराजमान आहे. त्या ठिकाणी काय केलं? मोरावाले उडाले आणि पृथ्वी प्रदक्षिणा करायला सुरुवात केली. परंतु गणपती बाप्पाचा उंदीर त्या ठिकाणी अगोदर गणपती बाप्पा.
माझ्या शिवबार माझ्या राजा.